नेहरू युवा केंद्र रत्नागिरी, युवा कार्यक्रम व क्रीडा मंत्रालय, भारत सरकार, सह्याद्री फाउंडेशन जालगाव यांच्या संयुक्त विद्यमाने रत्नागिरी जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा नुकत्याच कोकण कृषी विद्यापीठाच्या विजय क्रीडा संकुल येथे पार पडल्या. 2 दिवस सुरू असलेल्या या स्पर्धेत चिपळूण, खेड, मंडणगड, दापोली येथील खेळाडूंनी सहभाग नोंदवला होता. या कार्यक्रमाच्या शुभारंभी प्रसंगी नगरसेविका शिवानी खानविलकर, सुरेश खानविलकर, सह्याद्री फाउंडेशनचे अध्यक्ष अजय पालकर, क्रीडा पंच असे मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेचा निकाल खो खो मुली प्रथम क्रमांक दापोली 11, द्वितीय क्रमांक मंडणगड रणरागिणी मंडणगड, तृतीय क्रमांक विघ्नहर्ता क्रीडा मंडळ चिपळूण. 100 मीटर रनिंग मुले प्रथम क्रमांक कुणाल कदम, द्वितीय क्रमांक सोहम हळदे, तृतीय क्रमांक हर्ष सकपाळ. मुली प्रथम क्रमांक अमृता खैरे, द्वितीय क्रमांक श्रेया करपे, तृतीय क्रमांक सलोनी घाणेकर. गोळाफेक मुली प्रथम क्रमांक आकांक्षा गुहागरकर, द्वितीय क्रमांक सानिका गौरत, तृतीय क्रमांक सुचिता नेमाने. गोळाफेक मुले प्रथम क्रमांक सागर सापटे, द्वितीय क्रमांक प्रफुल्ल पाटील, तृतीय क्रमांक आदेश बांद्रे. कबड्डी सेवन स्टार दापोली प्रथम क्रमांक, युवा मंडणगड द्वितीय क्रमांक, पालवणी कबड्डी संघ तृतीय क्रमांक. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भक्ती महाडिक यांनी केले.
नमस्कार, मी अजय अशोक पालकर, नेहरू युवा केंद्र रत्नागिरी, युवा कार्य एवं खेल मंत्रालय, भारत सरकार, राष्ट्रीय युवा स्वयंसेवक दापोली तालुका व सह्याद्री फाउंडेशन जालगाव, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी संस्थापक अध्यक्ष. नेहरू युवा केंद्र रत्नागिरी व सह्याद्री फाउंडेशन जालगाव यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हास्तरीय स्पर्धेचं आयोजन दापोली येथे करण्यात आलेलं आहे. यामध्ये काल कबड्डीच्या स्पर्धा घेण्यात आल्या. त्याच्यानंतर आज रनिंग मुलींसाठी, गोळाफेक आणि रनिंग मुला मुलींसाठी यासुद्धा स्पर्धा आज इथे घेण्यात आल्या. आणि हे जे आता जे स्पर्धक आहेत, जे जिल्हास्तरीयला आहेत, त्याच्यातून जे सिलेक्ट होतील ते राज्यस्तरीय ज्या स्पर्धा होणार आहेत नेहरू युवा केंद्र यांच्या मार्फत, तेथे यांच्या स्पर्धा होणार आहेत. त्याचप्रमाणे अनेक तालुक्यातून इथे स्पर्धक सहभागी झाले होते. त्यांनी चांगल्या रीतीने इथे त्यांचं खेळाचं प्रदर्शन केलेलं आहे.
हो, माझे नाव अमृता खैरे. आम्ही मंडणगड तालुक्यातून आलो आहोत. इथे दापोली या ठिकाणी जिल्हास्तरीय स्पर्धा होत आहेत. आम्हा खेडेगावातल्या मुलांना इथे संधी दिल्याबद्दल त्यांचे आम्ही खूप खूप आभारी आहोत आणि असंच पुढे चालत राहावे आणि आम्ही स्पर्धेला प्रतिसाद नक्कीच देत राहू. धन्यवाद.